वर्षभर टिकणारी आणि अगदी कुरकुरीत आणि टेस्टी अशी दह्यातली सांडगी मिरचीची रेसिपी आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. यातला मसाला पडू नये किंवा ती अगदी वर्षभर छान टिकावी यासाठी बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी अर्धा किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या सांडगी मिरचीसाठी लागणाऱ्या हिरव्या मिरच्या ह्या थोड्या वेगळ्या असतात, त्या थोड्याशा पोपटी रंगाच्या, थोड्याशा जाड आणि बुटक्या असतात. त्याचप्रमाणे त्यातल्या बियासुद्धा थोड्या कमी असतात. या अशा मिरच्या जर का तुम्हाला बाजारात नाही मिळाल्या तर कमी तिखटाच्या पोपटी रंगाच्या ज्या मिरच्या असतात त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता ह्या मिरच्या मी एका चाळणीतच स्वच्छ धुवून घेतल्या आणि एका किचन टॉवेलने त्या स्वच्छ पुसून घेतल्या आणि थोडा वेळ अशा पंख्यावर हवेला ठेवला म्हणजे त्या अगदी व्यवस्थित कोरड्या झाल्या. आता आपण याचे देठ कापून घ्यायचे आहेत. तर देठ बघा मी पूर्ण कापलेले नाही आहे, तर अर्धेच देठ मी इथे कापलेले आहेत. जर का पूर्ण देठ कापला ना तर काय होईल, देठाकडच्या भागाने आपला जो मसाला आहे मिरच्यांमध्ये भरलेला तो बाहेर पडू शकतो. आता मिरच्यांमध्ये मसाला भरण्यासाठी म्हणून आपल्याला मिरचीला चीर द्यायची आहे. तर त्याचीसुद्धा एक ट्रिक आहे. आपण ज्या वेळेला मिरची घेतो आणि ती कटिंग बोर्डवर ठेवतो त्यावेळेला ती ज्या पोझिशनमध्ये राहते त्याच पोझिशनमध्ये ठेवायची आहे आणि वरच्या बाजूने त्याला अशी चीर द्यायची आहे. त्यामुळे काय होतं, मसाला भरल्यानंतर ज्या वेळेला आपण मिरच्या सुकवायला घेतो त्यावेळेला आपल्याला ही ट्रिक उपयोगी पडते. आता आपल्या मिरच्या मसाला भरण्यासाठी तयार आहेत. आता आपल्याला बनवायचा आहे या मिरच्यांमध्ये लागणारा मसाला. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घेतलेला आहे 1 वाटी स्वच्छ केलेले असे धणे. धणे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत, छान असे कुरकुरीत झाले पाहिजेत आणि त्याचा हलका हलका असा सुगंध यायला लागला पाहिजे. मीडियम गॅसवर धणे चांगले भाजून घेतले आणि ते सुद्धा एका परातीमध्ये मी ते काढून ठेवलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी इथे मी जिरे घेतलेले आहेत. तर जिरेसुद्धा छान असे परतून घ्यायचे, छान कुरकुरीत झाले पाहिजेत आणि त्याचा अगदी हलका हलकासा सुगंध आला पाहिजे. आता जिरे धण्यावरच आपण घालायचे आहेत. आणि आता हा पॅन गरम आहे पण मी गॅस चालू केलेला नाही आहे, तर ह्या गरम पॅनमध्येच आपल्याला 1 चमचा मेथी दाणे चांगले परतून घ्यायचे आहेत. गॅस चालू केला तर हे मेथी दाणे करपू शकतात आणि थोडासा हा मसाला कडवट होऊ शकतो. म्हणून आता हे मेथी दाणेसुद्धा हलकेसे परतून ह्या मसाल्यातच मिक्स केले आणि हा मसाला चांगला थंड होऊ दिला. मसाला छान थंड झालेला आहे आता. आणि आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व मसाला एकत्र करूया आणि छान अशी त्याची एक पावडर बनवून घ्यायची आहे. पावडर जी आहे ना ती अगदी वस्त्रगाळ, अगदी बारीक नसता थोडीशी अशी खरखरीत असेल ना तरी चालू शकते. तुम्हाला आता मी जी कन्सिस्टन्सी दाखवते तर थोडीशी अशी ती रवाळ ठेवायची आहे, म्हणजे छान खाताना अगदी छान लागते. आता आपला हा मसाला आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे किंवा एका मोठ्या भांड्यात तुम्ही काढून घ्या.
आणि आता ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. तर इथे मी 10 ग्रॅम हिंग घेतलेला आहे किंवा 1 चमचा, अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. आणि इथे जो एक टेबलस्पून असतो त्या चमच्याने इथे मी 3 चमचे इथे मी मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण ना ह्यामध्ये थोडंसं जास्तच असतं, त्यामुळे काय होतं मीठ थोडंसं जास्त असल्यामुळे मिरचीचा तिखटपणा थोडा एक तर कमी वाटतो आणि मिरची अगदी छान बरेच दिवस टिकते. तर हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पाव वाटी दही घेतलेलं आहे. दही छान घट्ट आहे, ते चांगलं आपण त्याला चांगलं घोटून घ्यायचं आहे. चांगलं तिथल्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या चांगल्या काढून घ्यायच्यात. अगदी स्मूथ त्याची अशी पेस्ट बनवायची आहे दह्याची. जर का तुम्ही बघाल तर हे जो मोठा चमचा असतो ना आपला खायचा मोठा चमचा, त्या आकाराने साधारण 3 ते 4 चमचे हे दही मी इथे घेतलेलं आहे. तर हे पूर्ण छान असं घोटलेलं दही मी ह्यामध्ये घातले आहे. सुरुवातीला मी सगळं दही नाही घातलं, साधारण 2 ते 3 चमचेच दही यामध्ये घातलं आणि हे चांगलं मिक्स केलं. तरीसुद्धा मिश्रण थोडंसं मला कोरडं वाटत होतं म्हणून मी बाकी सगळं दहीसुद्धा ह्यामध्ये घातलेलं आहे. दही घालताना लक्षात ठेवायचं की सगळं दही एकत्र न घालता थोडं थोडं घालायचं, मिक्स करायचं आणि जेवढं हा मसाला त्यामध्ये अगदी भिजेल ना एवढंच आपलं दही वापरायचं आहे. मसाला थोडासा ओलसर असावा, अजिबात पातळ करायचा नाही आहे. थोडंसं मीठसुद्धा मी चेक करून घेतलं तर अगदी बरोबर आहे हे मीठ. जर का तुम्हाला वाटलंच मिठाचं प्रमाण थोडं हवं तर थोडंसं मीठ तुम्ही ॲड करू शकता ह्या स्टेजला. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण ज्या मिरच्या चिरून ठेवल्या होत्या त्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या मिरचीला आपण जिथे चीर दिली होती त्या चिरेमधून आपल्याला व्यवस्थित असा मसाला दाबून दाबून ह्यामध्ये भरायचा आहे. व्यवस्थित असं बघा अंगठ्याने मी दाबून ह्यामध्ये मसाला भरते आणि मसाला भरपूर ह्यामध्ये भरायचा आणि अगदी छान दाबून अशी मिरची बंद करायची आणि बाजूला ठेवून द्यायची. अशाच प्रकारे मी बाकी सर्व मिरच्यासुद्धा भरणार आहे. जोपर्यंत मी बाकीच्या सर्व मिरच्या भरते आहे तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि मला हे जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणि आता आपल्या ह्या मिरच्या सर्व छान भरून झालेल्या आहेत. आता वाळत घालताना आपल्याला ताटामध्ये ह्या मिरच्या अगदी ज्या ठिकाणी आपण मसाला भरला होता ना ती बाजू आपल्याला ताटाच्या खाली ठेवायची आहे आणि अशा मिरच्या आपल्याला व्यवस्थित अशा अरेंज करायच्या आहेत ताटामध्ये. हे जो पाठीकडचा भाग आहे ना तिथून ह्या मिरच्या चांगल्या पहिल्या सुकल्या पाहिजेत आणि त्यानंतर मसाल्याकडच्या भागाकडून सुकल्या पाहिजेत. म्हणजे काय होतं, आपला जो मसाला आहे ना तो मिरच्यांमधून बाहेर पडत नाही. तर ह्या मिरच्या साधारण 7 ते 8 दिवस मी उन्हामध्ये छान अशा सुकवून घेतलेल्या आहेत, छान वाळवून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या तेव्हा एका साईडने ज्या वेळेला मिरच्या वाळल्या गेल्या त्यानंतर मी त्याची साईडसुद्धा चेंज केली आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशा त्या वाळवून घेतलेल्या आहेत. तर 8 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता मिरच्या अगदी छान वाळलेल्या आहेत. त्याचा रंग पहा, कुठूनही हिरवागार नाही आहे, अगदी व्यवस्थित कोरड्या झालेल्या आहेत. आणि अशा ह्या मिरच्या तुम्ही बघू शकता तेलामध्ये मी छान तळून घेते. अगदी 30 सेकंदाच्या आतच ही मिरची छान अशी तळली जाते आणि अगदी सांगू अगदी कुरकुरीत आणि टेस्टी अशी ही मिरची होते. दही भाताबरोबर किंवा वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर, पिठलं भाताबरोबर ही मिरची तुम्ही तळून अगदी व्यवस्थित असा जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. आणि मिरची अशी अगदी छान अशी कोरड्या बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. वर्षभर अगदी छान टिकते आणि कोणत्याही सणासुदीला सुद्धा तुम्ही ही मिरची छान अशी तळून घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा, इन्स्टावर फॉलो करा आणि यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.